नमस्कार, Maza Maharashtra लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विमानतळ पोलिसांची उत्कृष्ट कामगिरी. सिटी सिम्फनी हॉटेलमध्ये जुगार खेळणारे 9 आरोपी अटक, 1,14,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. नांदेड शहरात अवैध धंद्यावर कार्यवाही करण्याबाबत अविनाश कुमार पोलीस अधीक्षक, सूरज गुरव अपर पोलीस अधीक्षक यांनी वेळोवेळी नांदेड शहरातील सर्व पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी यांना आदेशित केले होते. त्या अनुषंगाने पोलीस स्टेशन विमानतळ येथील प्रभारी पोलीस अधिकारी गणेश चव्हाण हे गुन्हे शोध पथकातील पोलीस उपनिरीक्षक Sane, police head constable Rathod, police head constable Pathan, police constable Mane, police constable Swami, police constable Sukhai, police constable Shoaib, चालक पोलीस उपनिरीक्षक भोसीकर, पोलीस कॉन्स्टेबल साईप्रसाद सोनसळे सह दिनांक 23/8/2024 रोजी अवैध धंद्याची माहिती काढून केसेस करण्याकामी पेट्रोलिंग करत असताना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की हॉटेल सिटी सिम्फनी येथे काही इसम जुगार खेळत असल्याबाबत माहिती मिळाल्यानंतर सदर ठिकाणी 9:40 सुमारास छापा टाकला असता तेथे इसम नामे गोविंद नरेंद्र जग्यावासो वयवर्ष 32 राहणार साईनगर नांदेड, 2 सय्यद अख्तार सय्यद नसीर वयवर्ष 29 राहणार साईनगर नांदेड, 3 यज्ञेश लक्ष्मीकांत भोकरकर वयवर्ष 38 राहणार भोकर जिल्हा नांदेड, 4 वीरसिंग दिलीपसिंग ठाकूर वयवर्ष 36 राहणार लोहार गल्ली नांदेड, 5 अरुण नागनाथ सोनटक्के वयवर्ष 47 राहणार नांदेड, 6 भुने सुनील जम्याशी वयवर्ष 33 राहणार रविनगर कौठा नांदेड, 7 शेख आसिफ शेख बाबू वयवर्ष 30 राहणार खय्यूम प्लॉट देगलूर नाका नांदेड, दिनेश पद्माकर चिमटावार वयवर्ष 39 राहणार होळीनगर इतवारा नांदेड, 9 उद्धव भानुदासराव टांप वयवर्ष 39 राहणार नवीन कोठा नांदेड असे असल्याचे सांगितले. त्यांच्याजवळ जुगाराचे साहित्य व नगदी 1,14,470 रुपये रोख रक्कम मिळून आले आहे. त्यावरून पोलीस स्टेशन विमानतळ येथे गुन्हा रजिस्टर नंबर 335/24 कलम 0405 महाराष्ट्र जुगार कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल असून सदर गुन्ह्याचा तपास चालू आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक अविनाश कुमार, अपर पोलीस अधीक्षक सूरज गुरव तसेच सुशील कुमार नाईक, उपविभागीय अधिकारी गणेश चव्हाण, पोलीस निरीक्षक पोलीस स्टेशन विमानतळ यांच्या मार्गदर्शनाखाली वरील गुन्हे शोध पथकातील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी पार पाडले आहे. वरिष्ठ अधिकारी यांनी चांगली कामगिरी केली, यासाठी त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या.
आज आपण हॉटेल सिटी सिम्फनी या ठिकाणी आलेले आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतात हे जे हॉटेल आहेत हा नामांकित हॉटेल आहेत. हॉटेल सिटी प्राईड म्हणून हा ओळखले जात होती. या ठिकाणी काल रात्री इथं विमानतळ पोलिसांनी धाड टाकलेली आहे. या ठिकाणी 9 जणांना जुगार खेळताना अटक करण्यात आलेली आहे आणि त्याच्यात मुद्देमाल 1,14,000 असे मुद्देमाल पोलिसांनी पकडलेले आहेत. आणि ज्या ठिकाणी नांदेड शहरामध्ये व नांदेड जिल्ह्यामध्ये शहाजी उमाप यांनी सांगितले होते की अवैध धंद्यावाल्यांना आळावा बसण्यासाठी व अवैध धंद्यावाल्यांवर कारवाई करण्यासाठी व पोलिसांनी कंबर कसलेली होती आणि अवैध धंद्यावर कारवाई सुरू आहेत. आणि पोलीस अधीक्षक अविनाश कुमारसुद्धा हा अवैध धंद्यावर कारवाई करत आहे. पोलीससुद्धा नांदेडमध्ये अवैध धंद्यावर कारवाई करत आहे. हा हॉटेल सिटी प्राईडमध्ये ज्या पद्धतीने इथं जुगारावर धाड टाकले आहे आणि विमानतळ पोलिसांची हा कामगिरी आहे आणि असेच अवैध धंद्यांविरुद्ध कारवाई सुरू राहणार असा विमानतळ पोलीस चव्हाण सरांनी म्हणलेला आहे. आपण ऐकूया.
काल दिनांक 23/8/2024 रोजी माननीय पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी उमाप साहेब, माननीय पोलीस अधीक्षक श्री अविनाश कुमार साहेब, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री सूरज गुरव साहेब यांनी ऑपरेशन फ्लश आउट अंतर्गत नांदेड शहरातील व जिल्ह्यातील पूर्ण गुन्ह्यांवर रेड करून कारवाई करण्याबाबत सूचना दिलेल्या होत्या. त्या अनुषंगाने आम्ही काल अवैध धंद्यांची माहिती काढून रेड करण्याकामी पेट्रोलिंग करीत असताना रात्री 9 वाजेच्या सुमारास आम्हाला नमस्कार चौकातील हॉटेल सिटी सिम्फनी येथे काही लोक जुगार खेळत असल्याबाबत माहिती मिळाली होती. त्यावरून आम्ही सदर ठिकाणी माहितीची खात्री करून सदर ठिकाणी छापा टाकला असता त्या ठिकाणी आम्हाला 9 लोक एका हॉटेलच्या म्हणजे त्या हॉटेलच्या रूममध्ये जुगार खेळताना मिळून आले. त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून आम्हाला 1,14,470 रुपये मिळून आले व जुगार खेळण्याचे साहित्य मिळून आले. त्यांच्यावर मुंबई महाराष्ट्र जुगार पोलीस कायद्याप्रमाणे कलम 4-5 प्रमाणे गुन्हा दाखल आहे. तपास चालू आहे.
सर,
किती जणांना अटक केलेली आहे?
9 लोकांना ताब्यात घेऊन अटक केली
हे स्थानिक होते, कुठले होते हे लोक?
आहे. सदरचे लोक हे काही नांदेड शहरातले होते व काही भोकर इथले होते.
याच्यात कोणी आढळून आले का गुन्हेगार किंवा हे रेकॉर्ड सरस गुन्हेगार होते का?
नाही, काही त्याच्यात
तपास.
त्यात तपास चालू आहे.
सर, आज असे अवैध धंद्यावर SP साहेबांनी जशी एक मोहीम सुरू केली, यात आपण आपल्या हद्दीमध्ये अवैध धंद्यावाल्यांना आवाहन करणार आणि किती कारवाई आपण केलेली आहे?
काय आवाहन करणार?
हो,
यातून आम्ही अवैध धंदे करणाऱ्यांना सूचित करू इच्छितो की कोणीही अवैध धंदे करू नये, कोणाचीही गय केली जाणार नाही.
आज आपण काम आपले अनेक कारवाई झाली का याच्या अगोदर?
या अगोदरही आम्ही दारू, जुगार, सट्टा यांच्यावर कारवाई केलेली आहे. यापुढे ही कारवाई सुरूच राहणार आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी माझा महाराष्ट्र लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.